संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंगळवारी सगळ्यात मोठी घडली या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हणून ज्याच्यावर आरोप होत होता वाल्मिक कराडवर अखेर मोका लावण्यात आलाय संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचण्यात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचं तपासायचंय असं सांगत टीकडून कराडवर मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे याआधी या प्रकरणातल्या आठही आरोपीवर मोका लावण्यात आला होता पण धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर मोका लावण्यात यावा अशी ही जी मागणी आहे ती जोर धरत होती मंगळवारी खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर जामीन मिळेल असं बोललं गेलं पण त्याच वेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोका लागल्यामुळे वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात गेला हे स्पष्ट झालंय मोका लागल्यावर आता वाल्मिक कराडचे पुढे काय होणार याबद्दलची चर्चा आता जोर धरते आहे आणि त्याचं उदाहरणही येत आहे मोका लागल्यावर कराडवर नक्की कारवाई कोणती केली हो जाईल कराडला कोणती शिक्षा होणार हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत नमस्कार मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते जन्मंतक मराठी मंडळी या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण आणि एक विनंती करतो जर तुम्ही या जन्मंतक चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून ही सगळी घटना तुम्हाला समजायला सोपं पडेल तर बघा अवधा कंपनी खंडणी प्रकरणामध्ये आरोप झाल्यानंतर वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी पोलिसावर दबाव वाढत होता पोलिसांकडून कराडाच्या संपत्तीवर आण लावली होती त्यामुळे अखेर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड पुणे सी आय डीला शरण आला होता त्याचवेळी केज न्यायालयाकडून त्याला चौदा दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती आता ती कोठडी चौदा जानेवारीला संपत असल्यामुळे कराडला काल केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आता पोलिसाकडून सरकारी वकील जे आहेत जे बी सिंधे आणि वाल्मिक कराडकडून जे वकील आहेत सिद्धेश्वर ठोंबरे यांनी न्यायालयामध्ये जोरदार युक्तिवाद केला वाल्मिक कराडला दहा दिवसाची पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी जी मागणी आहे ती सरकारी वकिलाकडून करण्यात आली होती पण त्याचवेळी कराडचे वकील ठोंबरे यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना त्याला न्यायालयीन कोठडी मिळवून देण्यामध्ये प्रयत्न केला होता आता त्यानुसार केज न्यायालयाने त्याला चौदा दिवसाची जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावली होती त्यामुळे कराड हा जामीन मिळवण्यासाठी पात्र झाल्याने तो तुरु तुरुंगातून बाहेर येईल असं बोललं जात होतं पण त्याचवेळी मंडळी टीकडून त्याच्यावर जो आहे तो मोका लावण्यात आल्याचं सांगण्यात आलं आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कट रचण्याचा आरोप करत त्याच्यावर मोका लावला आणि जो आहे तो ताबा घेण्यासाठी सत्र न्यायालयामध्ये एस आय टीने अर्जही दाखल दाखल केला होता आता सत्र न्यायालयाकडून एस आय टीला परवानगी मिळाल्यानंतर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक करारचा ताबा घेण्यात आला आज त्याला या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाणार असल्याचं बोललं जात होतं आणि वाल्मिक कराडवर आजवर फक्त खंडणी प्रकरणामध्ये दोष असल्यामुळे त्याच्यावर मोका लावण्यात आला नव्हता पण आता वाल्मिक कराडवर ही मोका लागला आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोका लागलेला आरोपीची संख्या आता जी आहे ती आठहून नऊवर आली आहे आता मोका लागल्यावर वाल्मिक कराडवर कोणती कारवाई होणार हे समजून घेण्याअगोदर आपल्याला मंडळी मोका अंतर्गत होणाऱ्या शिक्षेच्या तरतुदी समजून घ्याव्या लागतील तर बघा मोका किंवा मकोका म्हणजे महाराष्ट्र संघटित प्रतिबंधक किंवा नियंत्रण कायदा म्हणजेच महाराष्ट्र कंट्रोल ऑफ ऑर्गनाईज क्राईम ॲक्ट असंही याला म्हटलं जातं ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यामध्ये दोनपेक्षा जास्त लोक गुन्हेगार असतात त्याचवेळी अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते खंडणी खंडणीसाठी गैरकृत्य हप्ता वसुली सुपारी देणे हत्या करणे अंमली पदार्थाची तस्करी करणं घुसखोरी दरोड्या या आणि अशा गंभीर गुन्ह्याबाबत अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले प्रतीक भुले विष्णू चाटे जयराम चाटे महेश केदार सुधीर सांदळे आणि कृष्णा आंधळे हे आणि सिद्धार्थ सोनवणे आणि वाल्मिक कराड अशा नऊ गुन्हेगारांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आल्याने त्यांच्यावर मोका लावण्यात आला आहे आता मोका लागल्यानंतर त्याच्यातील शिक्षेची जी तरतूद आहे ती कडक आहेत मुख्य म्हणजे मोका लागल्यावर आरोपींना अटकपूर्व जी जामीन आहे तो होत नाही तसेच साध्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना चार्जशीट दा फाईल दाखल करण्यासाठी नव्वद दिवसाचा म्हणजेच तीन महिन्याची मुभा असते पण मोक्याअंतर्गत जी चार्जशीट फाईल करण्याची जी आणि दाखल करण्याची जी वेळ असतो किंवा काळ असतो तो असतो अस सहा महिन्यांचा म्हणजेच कदाचित की दुप्पट कालावधी मिळतो त्या दुप्पट कालावधीमध्ये आरोपीची कसून चौकशी करून त्यांनी केलेल्या की वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना घेता येते आणि त्यात जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी एक स्ट्रॉंग चार्जशीटदा बनवता येतं तसेच मोका कायद्यानुसार झाल्या असलेल्या गुन्ह्यांची सुनावणी म्हणजे की विशेष न्यायालयामध्ये पार पडते त्या न्यायालयातील न्यायाधीशांची जी निवड आहे त्या हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने राज्य सरकारकडून केली जाते आता मोका कायद्यात वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळ्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे गुन्हेगाराच्या टोळीनं समजा एखाद्या व्यक्तीची हत्या केली तर अशावेळी गुन्हेगारांना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते तसेच इतर गुन्ह्यामध्ये पाच वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाऊ शकते त्यासोबतच आरोपींना एक लाख ते पाच लाखापर्यंतचा दंडही आकारला जाऊ शकतो तसेच आरोपीची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुबाजी आहे या कायद्याअंतर्गत पोलिसांना मिळते त्यामुळे एकंदरीतच मोका कायद्यामुळं तो इथल्या गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यासाठी मदत होते पण वाल्मिक कराडसह संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यावर मोका लावण्यात आला असला तरी त्यांनी केलेल्या संघटित गुन्हेगारां गुन्हेगारी जी आहे ती पोलिसांना न्यायालयामध्ये सिद्ध करावी लागेल फक्त चार्जशीट फाईल करण्यासाठी जास्त वेळ मिळावा या कारणामुळे त्यांच्यावर मोका लावण्याचा युक्तिवाद न्यायालयामध्ये स्टँड होऊ शकत नाही असे कठोर कलम लावून चार्जशीट फाईल करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू होतात त्यामुळे मोका लावल्यानंतर हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यामधून सहसा आरोपींची सुटका होण्या एवढं सोपं नसतं मोका कायद्यात हत्येतील आरोपींना फाशी आहे किंवा जन्मटेपेची शिक्षेची तरतूद असल्यामुळे संतोष देशमुख यांच्या आरोपींना नेमकी कोणती शिक्षा होणार त्यासाठी न्यायालयामध्ये पोलीस किंवा सरकारी वकिलाकडून कसा युक्तिवाद केला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे पण आता कराडवर मोका लागल्यामुळे त्याच्यावर कोठरातील कठोर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी जे आहे ते प्रयत्न सुरू केलेत असं देखील सांगण्यात येत आहे पण मंडळी आता बघा वाल्मिक कराडवर मोका लावण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकाकडून परळी बंदची हाक देण्यात आली होती आणि काही वेळातच मोका लागल्यानंतर परळीतले दुकानं बाजारपेठ बंद करण्यात आली होती त्याबद्दलचे निदर्शनं परत टायर जाळणं रस्त्यावर या सगळ्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळाल्या तसंच वाल्मिक कराडच्या आईसह त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना सोडण्याची मागणी करत आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता त्यामुळे जवळपास तेरा तासही आंदोलन चाललं त्यामुळे वाल्मिक कराडवर झालेल्या या कारवाईमुळे परळीसह बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाणार आहे तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत मोका लागल्यामुळे वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होणार संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींचा आता काय होणार त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा मुद्दा हा विषय आवडला ही माहिती समजली तर या व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा आठवण हो करून देतो की जन्मंतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जन्मंतक मराठी धन्यवाद